आपण बनवणार आहोत chakolaya. पाहू शकता पातेलं ठेवलं आहे गॅसवरती. त्यानंतर तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकून घेतल्यानंतर मग लसूण टाकून घ्यायचं आहे. लसूण टेचून घ्यायचा अगोदर, तर त्याची टेस्ट येते. लसूण टाकलेलं आहे, बघू शकता. त्यानंतर जिरं टाकायचं आहे. जिरं टाकल्यानंतर मोहरी टाकायची, कढीपत्ता आणि हे डाळ, त्याच्यामध्ये मिरची पावडर, जे तुम्ही मसाले तुम्हाला जे आवडतात ते तुम्ही त्यात ॲड करू शकता. घरचा मसालासुद्धा टाकलेला आहे आणि मिरची पावडर आणि कोथिंबीर आणि ते चवीनुसार गूळ टाकला, बघू शकता तुम्ही. गूळ टाकला तर अजून छान टेस्ट येते. आणि तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकू शकता. नंतर पाणी ॲड करायचं आहे. बघू शकता मी पाणी ॲड केलं आहे. तुम्ही पाणी ॲड केल्यानंतर थोडंसं उकळी येस तोपर्यंत थांबायचं आहे. खूप छान लागते ही, तुम्हीसुद्धा ट्राय करा. अशा प्रकारे बघू शकता उकळी येते. मीठ टाकून घ्या. मीठ टाकलं आहे. मग चपाती लाटून घेऊयात, कारण त्याच्यामध्ये चपातीचे तुकडे करून टाकायचे, खूप छान लागतात कच्च्या चपातीचे. चपाती लाटून घेतल्यानंतर त्याचे बारीक बारीक कट करायचे आणि ते एक एक करून आमटीमध्ये सोडायचे. बघू शकता अशा प्रकारे चपाती लाटून झाली आहे. तर त्याच्यामध्ये कट करून एक एक करून टाकायचं आणि मग थोडा वेळ राहून द्यायचं शिजस तोपर्यंत. असे कट करून घ्यायचं सुरीने. तुमच्या हिशोबाने कट केले तरी चालेल, छोटे मोठे तुम्हाला जसं आवडेल तसं. बघा किती सुंदर उकळी आली आणि खूप छान लागतं चवीला सुद्धा. तुम्ही ट्राय नक्की करा. आणि असं त्याच्यामध्ये टाकायचं. सगळं टाकून झालं आता, ते एक जीव करून घ्यायचं त्याला.
आणि थोडंसं त्याच्यामध्ये तूप ॲड करायचं, कारण तूप टाकल्याने टेस्ट अजून छान येते. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज like share करा. मी अजून असेच नवीन नवीन छान व्हिडिओ तुमच्यासाठी आणेन रेसिपीचे. बघू शकता उकळी सुंदर आलेली आहे आणि रेडी झालं आहे, तयार झालं आहे. आता तुम्ही खाऊ शकता, असं तयार झालं आहे. आता हे गॅस बंद केलात तरी चालेल. Thank you for watching my videos.